To family, welcome back to another video. मी पायल लिमगरे आपल्या यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? सो आज हा एक गणेश चतुर्थी आणि आज बाप्पांचं आगमन झालं आहे. तर कोणाकोणाच्या घरी बाप्पा बसलेत नक्की कॉमेंट करून सांगा. तर आमचं पण चालू होतं की ह्या वर्षी आपण गणपती बाप्पा बसवायचे घरी. तर ॲक्च्युली काय झालं, आम्ही ना गावी जाणार आहे आणि मग 4-5 दिवस घरी पूजा वगैरे जे काय निवद वगैरे असतं तो कोण करणार, त्याच्यामुळं ना नाही बसवलं. बट बघू पुढच्या वर्षी तर नक्कीच बसवेल. आणि असं पण म्हणतात की गणपती बाप्पांना स्वतःच्या घरातच बसवायचे असतात. तर तुम्हाला काय वाटतं ह्या बाबतीत मला ते पण कमेंट करून सांगा. पण आता तर आम्ही रेंटनी राहतोय, तर तुम्हाला काय वाटतं की स्वतःच्या घरातच बसवतात का, की म्हणजे की त्याचं काही नसतं, असं मला नक्की कमेंट करून सांगा. तर काल ना माझा हरतालिकाचा उपवास होता, तर तोच उपवास मला आज सोडायचा आहे. तर गणेश चतुर्थीचा उपवास मी नाही पकडला, कारण काल मी उपवास धरला होता हरतालिकाचा, त्यामुळे ना तो उपवास आता मला सोडायचा आहे. काल दिवसभर मी काहीच खाल्लं नव्हतं, फक्त फ्रूट्स खाल्ले होते आणि पाणी पिली होती, दुसरं काहीसुद्धा खाल्लं नव्हतं. तर आता मला काहीतरी स्वयंपाकमध्ये बनवायचं आहे, तर मी छोलेची भाजी बनवणार आहे आणि त्यासोबत पुरी बनवणार आहे. किती दिवसातून मी पुरी बनवत असेल मला आठवत पण नाही की मी शेवटी म्हणजे लास्ट टाईम कधी खाल्ली होती पुरी. खूप म्हणजे खूपच दिवसातून मी पुरी बनवणार आहे. तर माझी खूप इच्छा होती की छोलेसोबत पुरी बनवावं, कारण मला खूप आवडतात पुरी, पण मी जास्त बनवत नाही कारण मी सध्या डाएटवरती आहे. पण जाऊ द्या, खूप इच्छा आहे तर हे म्हणले थोडं जास्त नको बनवू, तुझ्यापुरतीच तेवढी बनव, कारण ते सुद्धा डाएटवरती आहेत, मग त्यांना पुरी नाही चालत, मग त्यांच्यासाठी हे बनवणार, रोटी बनवणार आहे आणि छोलेची भाजी बनवणार आहे. तर कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवेन. प्लीज व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घरात एवढी शांतता आहे, तुम्हाला वाटत असेल की बुगू कुठे गेलाय, तर बुगू ना डॉक्टरकडे गेलाय, त्याचे टाके लागलेत ना, मग ड्रेसिंगसाठी गेलाय. मग 2 दिवसातून त्याची पट्टी वगैरे बदलायची असती. आणि मग आज गणपती बाप्पा बसलेत, मग आम्ही काय घरी बसवले नाहीत, बट आमच्या बिल्डिंगमध्ये बसलेत. मग तिथं आरती होती 10:30 वाजता, मग आरतीला हे आणि बुगू दोघं पण गेले होते. माझी घरातली कामं खूप म्हणजे खूपच होती, कारण ना मी आज लवकर उठली नाही, उशिराने उठली, त्याच्यामुळे ना माझी कामं अशीच पडली होती. मग कामं आवरत बसले. तर हे बघा, मी फरशी वगैरे पुसून घेतली. मला ना फरशी रोज पुसायला आवडते, जर घाण झाली नसेल ना तरीसुद्धा मी फरशी रोज पुसते. तर खूपच उशीर होत होता मला, कारण खूप म्हणजे घरातली कामंही पडली होती. मग म्हणलं की तुम्ही दोघंजण जावा, मग रात्रीच्या आरतीला मी येईल, मग रात्री पण आरती असते, मग तेव्हा मी जाईन. चला कंटिन्यू करा ब्लॉग आता. आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे, घरातली बाकीची कामं तर झालेत माझी. सो माझी देवपूजा पण झाली आणि मी कुंकू लावलं होतं, बघा कसं घामाने हे झाले आणि हे निघत सुद्धा नाही.
आणि मी काही दिवसापूर्वी ना एक व्हिडिओ टाकला होता की मी टिकली लावली ना तर सारखी पडते, मला बाहेर गेल्यावर ते टिकलीचे डबे सोबतच घेऊन जावं लागतं. मग त्यावर एक कमेंट आली होती की तुम्ही जर तुमची टिकली बाहेर गेल्यावर पडत असेल की तुम्ही कुंकू लावा, थोडंसं पाण्यात वल्ल करून लावायचं, जेणे की ना तो कुंकू असतं ना ते अजिबात तुमचं निघणार नाही किती पण हे केलं तरी. तर मी लावते बरं का, देवपूजा ही झाल्यावरती कुंकू वगैरे लावते, बट एखाद वेळेस राहतं आणि बाहेर गेल्यावरती टिकली लावली ना मग ती पडते. तर खूप छान आयडिया त्यांनी सांगितली, मी नेहमी लावते पूजा हे केल्यावरती. तर हे दोघं जण आले तर वाटतं हॉस्पिटलमधून. आली दोन दम फटाकडे फुटत होतं ना, दम झालं काय झालं? दम दम कुठं दम झालं कुठं?
हो दम होतो ना तिथं.
फटाकडे फोडतं त्याच्या आवाजाने कसा करतोय बघा. दम झालं, ये आतमध्ये, बाहेर जायचं नाही मग, बाहेर जायचं नाही मग, बाहेर दम दम होतो, ये आतमध्ये चल. सो चला फ्रेंड्स, आता आपण छोलेची भाजी बनवूया. तर काल ना हरतालिकाचा उपवास होता माझा, तर मला दम काय निघत नव्हतं, खूप जोराने भूक लागली होती. कारण एकतर मला भूक सहन होत नाही आणि पहिल्यासारखं काय म्हणजे राहिलंच नाही काय असं वाटतंय मला. कारण मी लग्नाच्या आधी म्हणजे की बाळ व्हायच्या आधी ना भरपूर उपवास वगैरे असे करायचे आणि तेव्हा मला काय वाटत नव्हतं. पण आता ना बाळ झाल्यापासून ना मला उपवास म्हणलं ना दमच निघत नाही. आणि हे मला सारखं म्हणत असतात की उपवास धरला तर मग काहीतरी खात जा, फ्रूट्स किंवा काहीतरी खिचडी वगैरे असं बनवत जा. आज ठरवलं होतं की लवकर उठायचं आणि उठून लवकर कामं करून स्वयंपाक वगैरे करायचा, उपवास सोडायचा होता. तर आज ना नेमकं उठायला उशीर झाला आणि 8 वाजले मला उठायला. कारण ना 4-5 दिवस झाले मी पहाटं 5:30 वाजता उठत होते आणि दुपारी झोपायचं म्हणलं का ना बाळ माझं झोपत नाही दुपारचं. असं नाही म्हणणार की तो झोपतच नाही, दुपारी झोपतो बरं का, पण जास्त वेळ नाही झोपत पहिल्यासारखं. आता त्याची झोप खूप कमी झाली, 1 तास पण तो झोपत नाही आता. त्याच्यामुळं ना त्या वेळेत ना माझे काही काम असते घरातले ते करून घेते किंवा व्हिडिओ वगैरे काय असते ते करून घेते आणि मग झोपायचं म्हणलं का नेमकं बाळ उठलेलं असतं. तर आज ना मला छोलेची भाजी बनवायची होती ना, त्यासाठी मी रात्रीच छोले भिजत ठेवले होते आणि सकाळी उठून शिजवून घेतले आपले छोले आणि त्यामध्ये ना मी 2 बटाटे घातले होते. बटाटे घातल्याने ना आपल्या भाजीला खूप छान थिकनेस येते आणि टेस्टी पण लागते आपली भाजी. तर इथं ना मी कढईमध्ये तेल घेतलं पहिलं आणि त्यामध्ये जे खडे मसाले असतात ना ते टाकले आणि त्यानंतर मी मसाला केला होता. 2 कांदे, 2 टॅमॅटो आणि 1 हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर थोडीशी टाकायची. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं आपलं मसाला चांगलं परतून घ्यायचं आणि ताट झाकून ठेवायचं, जेणे की ना मसाल्याला लवकर तेल सुटतं. त्यानंतर ना इथं मी छोले होते ना ते मॅश करून घेते. जास्त नाही करायचं, थोडंसंच मॅश करायचं, जेणे की ना आपल्या भाजीला थिकनेस चांगली येते.
2 ते 3 मिनटं आपलं मसाला चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर ना त्यामध्ये तिखट, हळद पावडर, जिरे पावडर आणि धनी पावडर टाकायचं आणि मग अजून 2 ते 3 मिनटं चांगलं तेल सुटूस तर मसाला भाजून घ्यायचं. त्यानंतर इथं मी पीठ मळण्यासाठी घेतले पुरीसाठी. मसाले भाजेपर्यंत ना माझं पीठ मळून होईल, त्यामुळे ना म्हणलं आता मसाला भाजते तोवर पीठ मळून घेते. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये ओवा आणि मीठ टाकते. तर आपल्याला पुरीसाठी ना जे पीठ असतो ना तो चांगलं घट्ट मळायचं असतं, एकदम पातळ ठेवायचं नाही किंवा मीडियम ठेवायचं नाही, एकदम घट्ट मळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये ना तेल टाकून झाकून ठेवायचं एका साईडला आणि 5-10 मिनिटांनी पुरी बनवायची, जेणेकरून आपले पुरी खूप छान होतात आणि फुगतात सुद्धा. त्यानंतर मला ह्यांच्यासाठी रोटी बनवायची होती, मग त्यासाठी मी वेगळं पीठ मळलं, कारण ना चपाती किंवा रोटीसाठी ना घट्ट पीठ चालत नाही, आपल्या चपाती पण एकदम राठ होत्या, त्याच्यामुळं ना मी वेगळं पीठ मळून घेते. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो 2-3 दिवसापूर्वीचा आहे, मला काही वेळ भेटला नव्हता एडिटिंग करायला, बट मी मिनी ब्लॉग टाकत होते, कारण माझी बहीण आली आणि बहीण आली त्याच्यामुळे फिरायला जायचं तर बनतंच ना, त्यामुळे ना आम्ही फिरायला गेलो होतो, तर मला काही वेळ भेटलंच नव्हता. आणि कुठं बाहेर जायचं असलं ना तर घरातलं सगळं व्यवस्थित करून जावं लागतं, कारण ना नंतर बाहेरून आल्यावरती घरी इतका पसारा बघून ना खूपच चिडचिड होते, त्याच्यामुळं ना मी तर कधीच असा पसारा घरात ठेवून जात नाही, नेहमी सगळा पसारा आवरून जाते आणि किचनमधली किंवा घरातली जे काही काम असतात ते सगळं करून जाते. तर कधी पण बाहेर जाताना ना मला हे नेहमी म्हणतात की भांडी वगैरे किंवा झाडू वगैरे काय लावायचं असलं ना तर आल्यावरती कर ही सगळी कामं, पण मी त्यांना म्हणते की अर्धा तास उशीर झाला तरी होऊ द्या, पण मी घरातली जी काही कामं ते करूनच जाणार, कारण ना बाहेरून घरी आल्यावरती पसारा बघून ना इतका इतका म्हणजे इतका राग येतो ना, आणि मग ते राग मग ह्यांच्यावरती मला काढावं लागतं, कारण कुठं ना कुठं तर ते राग काढावंच लागणार ना, कारण ना चिडचिड खूप होती, त्यामुळे ना मी घरात पसारा ठेवून कधीच बाहेर जात नाही. सो इथं माझी भाजी रेडी झाली, त्यामध्ये मी वरून मीठ टाकते, कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी असते ना ते टाकायची, छोले मसाला पण टाकायचा, छोले मसाला खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर कस्तुरी मेथीने ना खूप छान फ्लेवर येतो आणि कोथिंबीर जर तुमच्यापाशी भरपूर असेल तर नक्की टाका, माझ्यापाशी इथं कोथिंबीर जरा कमी होती, जेवढी होती तेवढी टाकली मी. आमच्या इकडं काय झालं काय माहीत, कोथिंबीरच खूप कमी भेटते आणि बाजार दिवशी तर कोथिंबीर बघायलाच दिसत नाही, कारण खूप कमी दिसते आणि महागसुद्धा खूप झाले कोथिंबीर. परवा दिवशी हे म्हणत होते की 70 रुपयाला एक पेंडी आहे, तर तुमच्याकडे कशी कोथिंबीर मला नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येक गोष्ट इतकी महाग झाली ना मुंबईला, काही विचारूच नका. मुंबईला नाही तर सगळीकडेच असंच आहे बरं का, सगळीकडेच आता महागाई खूप जास्त वाढली. तर इथं बघा माझी रोटी किती छान फुगले, रोटी चपाती भाकरी सगळे माझे खूप छान फुगतात.
खरं सांगायचं तर मी पूर्ण स्वयंपाक ना लग्नाच्या 1-2 वर्ष आधी शिकली होती. थोडंफार येत होतं बरं का, पण पूर्ण प्रॉपरली स्वयंपाक जो असतो ना तो मी लग्नाचे 1-2 वर्ष आधी शिकली होती. ते पण मी माझ्या मम्मीच्या मामाकडे गेले होते, त्यांच्या गावी गेली होती. मग तिथं ना मम्मीचे जे मामे आहेत ना त्यांनी मला पूर्ण जे स्वयंपाक असतो ना तो करायला शिकवला. म्हणजे की भाकरी म्हणा, चपाती म्हणा किंवा नॉनव्हेजमध्ये जे काही असतं ते सगळं मला त्यांनी शिकवलं. आणि मटणसुद्धा मला त्यांनी शिकवलं. आणि बरेच काही अशा गोष्ट आहेत ते मामानंसुद्धा मला शिकवलेत. आणि एखादी गोष्ट आपल्याला कोणी शिकवली असेल तर त्याला क्रेडिट दिलंच पाहिजे बरं का. तर माझे पतिदेव ना मला सारखं म्हणतात की तू मटण खूप छान बनवते. मग मी त्यांना सारखं आणि नेहमी हेच म्हणते की मी माझ्या मामीकडून बनवायला शिकले. तर मी माझ्या मम्मीच्या मामीच्या इथं ना 2 ते 3 महिने होती. मग 2 ते 3 महिन्यात ना मामीने मला सगळं काही शिकवून काढलं. स्वयंपाकातलं किंवा नॉनव्हेजमध्ये जे काही असतं ते सगळं मला त्यांनी शिकवलं बरं का. आणि प्रॉपरली मी शिकली तर तिथंच बरं का. थोडंफार तर सगळ्यांनाच येतं, बट जे काही प्रॉपरली स्वयंपाक असतो तर ते सगळं मला त्यांनी शिकवलं. आणि खरंच खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. आणि लग्नानंतर काही पण बनवायला मला सांगा, सगळं काय मी बनवते. जर एखादी मी पदार्थ बनवला नसेल कधी तर मी लगेच यूट्यूबवरती बघते आणि यूट्यूबवरती लगेच रेसिपी बघून ते बनवते. लास्ट टाईम मी पुरी कधी बनवली होती ते सुद्धा मला आठवत नाही, कारण खूप म्हणजे खूप दिवस झाले मी पुरी, भजी किंवा जे काही तेलकट पदार्थ असतात ना ते खूप दिवस झाले बनवलेच नव्हते. आणि मला ना छोलेसोबत ना पुरी खूप म्हणजे खूप आवडते. तर छोलेची भाजी मी सारखी बनवत असते बरं का, खूप हेल्दी असते छोले आपल्या शरीरासाठी. तर ह्यांच्या डब्यासाठी बनवायचे असते, मग त्यांना सुकी भाजी बनवते आणि सोबत चपाती बनवते डब्यासाठी. तर पुरी वगैरे काय मी बनवत नाही, बट आज मी खूप दिवसातून बनवते, कारण आज ह्यांना सुट्टी होती, गणेश चतुर्थी होती त्याच्यामुळं. तर म्हणलं चला आता पुरी बनवू आणि ह्यांच्यासाठी 2 रोटी बनवते. तर इथं बघू बघा माझ्यासोबत खातोय, त्यालासुद्धा खूप आवडली पुरी आणि भाजी. तर तो आता तिखट खायला शिकलाय, मग त्याचं काही एवढं जास्त टेन्शन नसतं. त्यानंतर ना मला इडली आणि डोसा बनवायचे होते दुसऱ्या दिवशी. मग त्यासाठी ना मी आदल्या दिवशीच ना तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले होते. 2 ग्लास तांदूळ घेतले आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतली. तर ते ना मी सकाळीच भिजत ठेवले होते. त्यानंतर आता दुपारी मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. तर मी ना डोस्यासाठी आणि इडलीसाठी दोन्हीसाठी ना वेगवेगळं बॅटर करते. तर जे डोसा असतो ना त्यामध्ये ना मी जे डाळ असते ना हरभऱ्याची डाळ ते सुद्धा टाकते त्यामध्ये, जेणेकरून आपल्या डोसाचा कलर खूप म्हणजे खूपच छान येतो आणि क्रिस्पी होतात आपले डोसा. आणि इडलीचं बॅटर असतो ना तो वेगळं करते. तर इडलीचं बॅटर ना मी थोडंसं जाड ठेवते, जास्त एकदम बारीक करत नाही. आणि डोसाचं बॅटर ना एकदम बारीक करते, जेणे की डोसा आपले खूप छान होतात आणि क्रिस्पी होतात. तर इडलीचं बॅटर मी जाड का ठेवते, जेणे की ना आपली इडली एकदम स्पॉन्ची आणि अशी फुगली पाहिजे, त्याच्यामुळे ना मी इडलीचं बॅटर थोडंसं जाड ठेवते.
त्यामुळे मी दोन्ही बॅटर वेगवेगळे करते. तर आमच्या बिल्डिंगमध्ये ना गणपती बसवलेत, मग त्याचाच हा व्हिडिओ आहे. आणि गणपतीची मूर्ती इतकी सुंदर आहे ना, इतकी क्यूट दिसतात ना गणपती बाप्पा, खूपच क्यूट दिसतात. तर मी काही गेली नव्हती सकाळी आरतीला, कारण ना माझी काहीच कामं झाले नव्हते आणि माझी आंघोळीसुद्धा झाले नव्हते. त्यामुळे ना हे आणि बुगू दोघंजण गेले होते, मग त्यांनीच हा व्हिडिओ बनवला. तर किती सुंदर आणि किती छान दिसतात आपले गणपती बाप्पा, खूप म्हणजे खूपच सुंदर दिसतात.
रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंटी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
पुढे पडला.
सो आमच्या बिल्डिंगमध्ये ना ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात ना त्याच दिवशी जेवण असतं सगळ्यांसाठी. तर जेवणमध्ये ना छोलेची भाजी, पुरी, डाळ, राईस, पापड हे सगळं होतं. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये ganpati bappa morya कमेंट करायला विसरू नका. सो चला बाय.